जनावर चारा तरी तोडून टाकी तो. बायकोला तर काही कळकळ नाही आणि पोराला कळकळ नाही, सगळं मलाच करायला लागत. मस्त बसली दोघं मायले का घरी. हं? चला तेवढं टाकून देतो. या आवडी या काय. चला तर जनावर झाला चारा टाकून. पण या बायाचं काय आवरत नाही का अडचण, अजूनही काय मळ्यात आली नाही. हां काय करते घरी सारखी. चला जाऊन तरी पाहतो घरी.
मम्मी चल ना.
हा हा चाल बाबा चाल.
अरे दादा कवा यायचं, किती उशीर झाला मला एकतर
हा ना, यांना कळत नाही का पोराला निघायचंय लवकर, यावा का नाही बरं यांनी.
एकतर आता मला नागपूरला जायचंय बघ.
एक तर ना तू निघाला का मला ना घर लय खायला उठत बाबा.
मम्मी तू काळजी करू नको रे, मी काय तिकडे कायमचं जाणार आहे का सांग बरं.
आता या टायमाला मला माहिती आहे, या टायमाला तू निवड होईलच शंभर टक्के.
तू काळजी करू नको, तुझ्या मनासारखं होईल मम्मी. तुझं स्वप्न आहे ना मी पूर्ण करीन.
हा जाय बर का बाळा.
हा
हा टेन्शन घेऊ नको. हा
अरे पण हे दादा काय बाबा, मला एक दादाचं काय कळत नाही.
अरे बाबा तो बाप खरंच डोक्यात राहील नाही. आता कसं आहे, तू निघालाय म्हणून मला आहे ना, नाही तर असं संताप आलाय ना त्यांचा का बास रे बास. हा
बरं जाऊ दे, मी काय म्हणतो, मी गेलो ना तुम्ही भांडणं बिंडणं करू नका काय.
थांब ना पाच मिनिटं येतील ते, त्यांना विचारल्याशिवाय कसं जातो तू लगेच.
बरं काय मी आहे ना तुझा आणि दादांचं स्वप्न आहे ना पूर्ण केल्याशिवाय मी घरात तुम्हाला तोंड दाखवायला येणार नाही बघ.
हा हा मला माहिती आहे बाळा, तू लई जिद्दी आहे, तू आमचं स्वप्न पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, मला शंभर टक्के माहिती आहे. येतील.
आलंच बघ दादा.
हा आले पाय. का तुम्हाला कळत नाही का पोर निघाले आता दमादमानी चालले मोठे,
काय पोर निघाला
मग ते चालले ना आता भरतीला.
आता कवर भरत्या करायच्या, अच्छा कवर करायच्या तीन वर्ष भरत्या करत्या.
म्हणजे
हा
या बाय जाता जाता कटकट घालू नका बरं का, तुम्हाला सांगते. एक तर तुमचं हे तोंड आहे ना, हे तोंडच भवत
अरे येडा इतके पैसे खाले आतापर्यंत, आता कोणता देवा गाजवायचा आता.
तुमच्या या थोबाडामुळं त्याची भरती होईना.
हा बाय
कधी जाताना नुसते कटकट घाली त्या,
हम्म कटका घालतो ना.
कधीच आम्ही इकडं उन्हात उभं राहिले वाट पाहत तुमची.
मी तिकडे बसायला जायला गेलो, जरा चारा पाणी करायला गेलो जरा.
दादा जाऊ द्या ना मला पैसे द्या की, एकतर बस नाही भेटायची, मला नागपूरला जायचंय.
हा हा रे अरे तुला मागच्या वेळेस भरतीला पाठवलं, पर नायगावच्या भरतीला पाठवलं, तुला पुण्याला पाठवलं, मुंबईला पाठवलं, एका निवड होत नाही तेव्हा काय करायचं आम्ही?
आता काय करणार दादा मी तरी मग,
हा तू नेमका पैसे घेऊन जातोय काय करतोय काय नेमका?
आता भरतीलाच जातोय ना
आता तू भरतीला जातोय का स्टेशनवर थांबवतोय आम्हाला काय माहिती.
मी, खोटं कशाला बोलू, हे आलंय ना लेटर आलंय ना मला आता.
हा
अहो या बा ती तीन वेळेस जरी तो फेल गेलाय ना, पण आहे ना या टायमाला आहे ना मी महादेवाला नवस करेल, तो शंभर टक्के तो यशस्वी होणार आहे. हा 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 मला गॅरंटी, म्हणून तुम्ही असं अभद्र सारखं बोलू नका.
हा रे तुला गॅरंटी वा? अरे याने तीन वर्षात काय काय केलंय आपल्याला माहित नाही का? नेमकं कामाच्या मोसम मध्येच मी चाललो भरतीला, काम करायला नको शेतीमध्ये, मी चाललो नागपूरला, चाललो मुंबईला. हा
अहो त्याला लेटर येत आहे, हुशार आहे तो, होईल तो, दम काढा थोडा.
जर नाही झालं तर काय करशील?
आता होईल म्हणून तुम्ही नुसतं निगेटिव्ह बोलत राहते का हो? हा
आणि शेती कोणा करायची आता?
थोडा चांगला विचार करा ना.
नाही शेती कोणा करायची?
अहो एवढ्या वर्षापासून आपण कष्ट करतोय, साधा आपल्याला घर तरी झालं का? हा हे घर सुधरावता सुधरावता आपण म्हातारे झालो. हा काय त्या शे शेतीमध्ये मरमर शेतकरी मरतोय आहे का? कधी मालाला भाव राहत होतो, कधी राहत नाही. हा त्याच्यापेक्षा बाय तो चाललाय ना, त्याला चांगले आशीर्वाद द्या, तो खरंच या टायमाला पाहतो जिंकूनच येणार आहे.
हा ना
हा तो होणारच आहे भरती.
गंग्या, हे बा आता ही शेवटची भरती दावली.
हा
हा परत याच्या पुढे भरत्या करून देणार नाही.
बर दादा. दादा मला जर नोकरी नाही लागली ना मग तुमच्या दोघांना मी तोंड दाखवायलाच येणार नाही.
हा हा
नाही रे
हा ना
हा
नाही बाबा, असं नको करू तू, या टायमाला नक्की येडेच घेऊन येशील तू, जाय तू.
जर आता भरती जर नाही झाला तर मला तोंड दाखवायला यायचं नाही.
ठीक आहे दादा, जसे तुम
हा परत सांगितलं नाही.
का हो? अहो तुम्हाला काही वाटतं का बोलायला? हा एकुलता एक पोर आहे आपलं, तुम्ही म्हणता तोंड नको दाखवू, म्हणजे काही वाटतं का तुम्हाला?
काय मग आता या कुठे येतं मग त्याला बोकाने घेऊ का मावाल्या?
हा
हा खा प्यायचा लाड पोराला. हा
या बाय तुमचं लय होत आहे बरं का आता, तू निघालाय म्हणून नाही तर मी तुम्हाला आता सांगते लय भांडण केलं असतं तुमच्या संग म्या.
तुला नको डोक्यावर घेऊ जरा, मेरा वाटेल डोक्यावर तवाल्या.
या बाय घरचं तोंड झालं म्हणून लय भुकू नका, पोर चाललंय त्याला गपची पैसे द्या काढून,
आता किती लागत रे पैसे तुला?
द्या त्याला मागल तेवढे द्या,
पंचवीस हजार पाहिजेत.
का एवढं का आला?
हा मग आता तिकडे थांबायचंय, खाय प्यायला पैसे लागतात का नाही?
आता रेल्वे जायचं, रेल्वे किती तिकीट लागत आहे काय?
आणि त्याला खा प्यायला काही नको का?
काय नाही, हजार दोन हजार घेऊन जायचं
दहा हजार दोन हजार काय होत, दे त्याला पंचवीस हजार, घे रे मोजून.
काय माग एवढे पैसे नाही. धर
ते मला नको एवढे पैसे, मग मी असाच जातो.
धर ना आता पंधरा हजार आहे बाय.
आणा इकडे ते पैसे.
अरे राव तर शाते, अरे आपल्याला खर्च लय राहणार रा.
मरणाचं चिकटपणा करीतो कोणा?
अरे किराणा बाजार आणायचा घरात.
नाही नाही कोणासाठी करू राहिले, त्याच्यासाठी एवढं रक्ताचं पाणी केलंय आणि त्याला नाही कोणाला आहे? हा आपल्याला काय मड्यावर यायचं काय दोघा जणांना?
आईला तर अरे तो परत नाही आणा ते पैसे.
अरे धरे धरे एवढे जाय घेऊन,
आईला काय करावं आता,
बावीस हजार आहे बरं का. हा
बरं आई आशीर्वाद.
हा हा राहू राहू दे राहू दे,
एवढे खर्च नको पैसे. हे का घ्या पैसे, एवढे खर्च नको.
लय चिकाट आहे दादा, आशीर्वाद दे.
हा परत आण काहीतरी. हा जाय.
येऊ का?
हा
काय नको आणू परत, जाय.
येऊ काय?
हा जाय.
आईला तुला काय लाज वाटत नाही का? एवढले भरतीला पैसे दिल्या व कसा पोरा भरती होणार सांग बरं तू.
खाऊ एवढा कसा जीव तुमचा पैशांमध्ये? हा म्हणजे त्या लेकरासाठी नाही मग कोणासाठी हे सगळं?
म्हणजे हा ना,
हा एवढी मी मरमर मरते कोणासाठी मरते?
हा जेवढे कामाला तेवढे आपण त्याच्या करतानाच घातले,
हा रोज शेतीत घाम गाळीते कोणासाठी गाळीते? हा आणि तुम्ही आणि मग काला चिकटपणा करी?
त्याच्याच करताना ना, मी त्याच्या करताना करतोय ना. शांती तुला एक सांगतो आता बाई शेवटची भरती त्याच्या, आता याच्या याच्याच भरती सक्सेस झाला तर ठीक, हा जर नाही झाला तर एवढं पुढं भरतीला जाऊन देणार नाही, डायरेक्ट शेतीत काम करायला लावायचं, बाहेर द्यायला.
हा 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 हा
हा परत मला सांगितलं नाही.
नाही नाही, तो भरती होईलच पाहत राहतो.
बरं झाला तर चांगलंच आहे. हे बाय झाला तर चांगलंच आहे.
मा विश्वास आहे त्याच्यावर.
मी वाटलं तर गडी ठेवून दिली एखादा.
हा हा गडीच ठेवू ना आपण, तुम्हाला नाही होत ना गडी ठेवू, पण पोराला आहे ना त्याच्या मनासारखं होऊ द्या.
हा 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 मग तेच.
हा
चल.
चला जेवायचं का तुम्हाला?
हा मग
आयला बाबूराव घरी असला तर बरं होईल. चला ट्रॅक्टर तर उभा दिसतो इथं. चला माही फवारणीचं तरी होईल, फक्त आता दिला पाहिजे गाड्या त्यांनी ट्रॅक्टर. बाबूराव कुठं जातो आणि विचारणं आपलं काम आहे, दिला तर बरं होईल गाड्या.
चल शांते शांते चल ना आता लय टाइम झाला आपल्याला पण.
हा
चल चल पोर रानामध्ये आता ते काम करून घेऊ.
हा थांबा कडी लावून घेते ना
हा कडीला बरं चांगली.
ते ना एक दार एक हे झालंय हो, तुम्हाला म्हणले त्या सुताराला बोलवा.
हा ना हा ना तो कारागिर आहे भेटा ना त्याला काय झाले.
ये बाय ही कडी बसत नाही इकडे कोण खात म्हणाय, आपण इकडेच राहतो वावरात.
बरं राव चल राहू दे राहू दे कोण नाही आलं खायला चल. हा चल. हम्म.
अरे नमस्कार बाबूराव.
नमस्कार. काय रे भाऊ?
अरे काम होतं राव,
काय रे भास्कर?
तेवढं ट्रॅक्टर द्या ना मला आजचे दिवस.
अरे ट्रॅक्टर उभाच आहे पण त्याला डिझेल नाही ना.
हां अरे डिझेल खरंच डिझेल नाही का?
पाय बरं मग उभा काय केला असता? मला काम होतं वावरामध्ये पण आता डिझेल आणायला वेळ नाही मला. पण आता वावरात चाललोय तिकडे ना ते बारा लीक झालंय पाईपलाईनीचं ते बसून देतो ना.
हम्म, हम्म, हम्म. अरे पंपापर्यंत जाईल का नाही रे?
अरे बाबा तो जागेवर हलणार नाही.
अरे मी डिझेल टाकलं असतं ना राव.
तू असं कर डिझेल घेऊन ये आणि डिझेल टाक आणि घेऊन जाय वाटलंच तर ट्रॅक्टरला चावी.
हां अरे मग
हो नाही नाही आम्ही ट्रॅक्टरच नाही देते आता कोणाला. चला
काय वहिनी बस का,
हा बास का, फुकटचे दरवेळेस नेत राहते ना पेट्रोल डिझेल टाकायचे नाव ना पता, यांना काय अक्कल नाही, उठले का कोणाला देत्या,
जाऊ दे. ए ए बडबड नका करू, मी पिण्याचा पाहतो वाटलं.
बरं पाय बाबा घे कोणाचं.
आजाचा भेटेल त्याचा न्या.
बरं चाल नको बरं
तुम्हाला काय कळतं का एवढी मोला मागाची वस्तू काय गरज आहे का कोणाला द्यायची?
काय जाऊ दे कधी मध्ये ना मागे आहे जाऊ दे.
आपल्याला देते का ते?
हा देतील जाऊ चल चल.
शेवटी आपलं गाव ते आपलंच गाव. बाहेर गेलो अजिबात करमत नव्हतं, पण गावात आलो किती बरं वाटलं. आईनं दादानं तर एकच नंबर शेती केली. गेलो तेव्हा काय भकास होतं, आता एकदम हिरवंगार झालं. वा एकच नंबर. पण माझ्या आईन दादा आहे ना खरंच कष्टाळू आहेत, त्यांचा जीव आहे माझ्यावर. मी आज त्यांचे किती पैसे वाया घालवले होते, पण काय नाही, माझ्या आईला आणि दादाला आहे ना मला जर ड्रेसवर बघितलं किती बरं वाटेल. पहिलं आहे ना, पहिले तर आईची आणि दादाची गाठ घेऊ, मग काय असेल ते बघू. गावात तर मित्रमंडळीसुद्धा म्हणतील बाबा हा गंगाराम शेवटी पोलीस होऊनच आला गावात आपल्या. मित्र जाऊ दे पहिले, पण मला माझ्या आई आणि दादा प्यारे आहेत. पहिले तर आई दादाची भेट घेतो.
हिला तर काय झालंय, नुसती मा जोडीला आली का मा काय बसली बसली.
हा अहो लय ऊन लागू राहिले हो.
अरे तुला बरं सारखंच ऊन लागत का? मग तुका मला नुसती जोडी आलती का मळ्यात?
कुठं मी एवढं गबाळ काढलं ये बांधाचं.
हा ना,
आता म्हणलं ये रे गडी बरोबर.
मी म्हणलं ये तू तिकडे येशील टिकाव घेऊन.
बाई सहा महिने होत आले हो, मा बाबाचा अजून काही फोन नाही काही नाही.
हा हा ना, मलाही नाही काहीच नाही. पण ते पोराला कळत नाही का मग आई दादा वाट पाहती, मग फोन करायचा.
अहो त्याला अभ्यासाच्या ह्याच्यात फोन करायला टाईम भेटत नसल.
काय टाईम भेटत नाही नाचतो राहत असते.
मग तो मला म्हणला होता, म्हण आई मला टाईम भेटला तर करील फोन, तू काही काळजी नको करू.
हा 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 ना,
हा
हा ना, जीव लागून राहिला का?
हा ना, मला तर अशी खत वाटली कवा मा बाबा मला भेटल, मी तर त्याच्या गळ्यातच पडेल लगेच आल्यावर.
सहा महिने होत आले ना ग. हा हा ना, कोण तू ना बाबा हो, तुला तर असं झालं चल.
हा
हा हा
आई दादा
हो
ये शांती. अगं गंग्या पाय काय रे?
बाई मा बाबा
हा थांब थांब, वरी शांती, वरी शांती, वरी.
हळू हळू याय.
अरे अरे वा.
आला ग बाई मा सोन्या बाळा
हा
हा
डायरेक्ट.
काय डायरेक्ट भरतीवर आला, डायरेक्ट पोलीस.
हो
हा
अरे बाबो बरं झालं रे.
बाई कोणाची दिष्ट नाही लागू ग बाई मा बाळाला.
आता याची दिष्ट काढून टाक आता.
हा तुम्हाला काय म्हणले होते मी?
नाही बरोबर.
हा अहो ती पोर कोणाच आहे?
कोणाचं
माझं. मला हा म्हणजे तुमचं आहे, पण मला माहित होतं या टायमाला आहे ना मा गंगाराम आहे ना मला स्वप्नात आला होता तो.
मार आहे का? हा त्याने मेहनत चांगली घेतली देवा.
देवा महादेवा तुला नवस केला होता रे, पावला रे तू मा नवसाला रे.
पण
आई आणि दादा,
हा
हा हा
मी बोललो होतो ना तुम्हाला, मी तुमचं स्वप्न पूर्ण करीन. माझं आलो का नाही मी तुमचं स्वप्न पूर्ण करून.
केलं केलं रे भाऊ.
अरे बाबा रे खरंच रे माझ्या वासरा रे, खरंच स्वप्न पूर्ण केलं ग बाई.
अरे हा मा गंगाराम.
आणि आई दादा, आता तुम्ही आहे ना अजिबात शेतात काम करायचं नाही, अजिबात नाही.
हा हा नाही
घरी मस्तपैकी आरामात आराम करायचा.
हा
इथे एखादा गडी ठेवू आता आपण.
बर चालेल.
काय तुम्हाला काय कष्ट करायची गरज नाही. माझ्या आईला काय एवढं कष्ट करून देणार नाही मी आता.
अरे मॅच नाही दिले करून तिला काहीच. आता नुसतं रानात आणली तर बसून राहिली, मीच करीत होतो.
बाई मला माहीतच होतं मा पोर आहे ना या टायमाला नक्की नक्की येणार, म्हणजे यशस्वीच होणार.
मग तू रडत का बरे आता? यायची येणच आहे उलट हसत खेळत राहावा का आता? आनंदाची गडी आहे का काही?
गबाय रडू नका आता.
हा रडते का चाहते?
अहो मला ते आनंदाचंच रडू येऊ राहिले.
हा का? अगं गज मेहनत घेतली आपण त्याच्या करताना, पैसा कमी पडलो का आपण त्याला?
नाही हा तुम्ही सदाय कुरकुर करायची, माझ्यामुळं झालाय तो, माझ्यामुळं.
जाऊ म्हटलं तेव्हा त्याला पैसे देत राहिलो मी. हा हे या भरतीला या, अगं या भरतीला मी ते केलं.
हा चल बाळा चल, त्याला भूक लागली असेल, चला नका बोलत
दादा उभा राहा,
चल चल चल
बसू, चल राहू दे राहू दे, थांब थांब.
थांबा ना, मला आशीर्वाद द्या ना.
चल
दादा आशीर्वाद द्या.
सुखाचा राय रे बाळा, असाच मोठा वय
चल
बाई. मला अहो मा असं मन
थांब, मारे टिका पावडर राहू दे, ते टिका पावडर घ्यायचं ना घरी, काम राहू दे मरू दे.
चल.
थांबा आई, पावडं घेतो ना मी.
थांब दे दे बाक.
ही काठी धरतो, तुम्ही
अरे तो
ए थांब मी घेतो.
काठी धर.
अरे तो बाप घेईल, चल नको नको घेऊ तू धर.
चल चल ला थकून बागून आलाय तू, चल.
हो पहिले गावात जा आणि अकरा किलो पेढे घेऊन या.
अकरा किलो का एवढे पेढे का आला?
अहो मी महादेवाला कबूल करेल होतं का देवा माझं जर पोरग पोलीस झालं तर मी तुला अकरा किलो पेढे वाहील.
हा एवढं कबूल केलं तुझा?
हा
काय शांत थोडंसं तोंडाला काय हाड ऐक नाही का तो आल्या? हा पेढे स्वस्त आहे का?
मग काय झालं अकरा किलो पेढे दिले? बाई या माणसाला तर काचा आनंद नाही रे बाबा खरंच.
हा
हा
काय हे डोकला दोनशे चारशे रुपये किलो पेढे झाले.
अहो आपलं पोर डायरेक्ट वर्दीमध्ये आलं, वर्दीमध्ये तुम्हाला काय अभिमान आहे का नाही?
मग आता अकरा किलो केवढेच पेढे होतील पाय बरं तू.
ओ तुम्ही पहिले जा, पहिले पेढे घेऊन या. चाल रे मला डाळ घालायची.
हा तू डाळ डाळ घाल त्याला, गोड गोड जेवण कर.
हा आणि या बाय गावात ते आहे ना आपले भाऊबंद, सगळ्यांना जेवायला सांगा.
हा आकेला
हा आख्यांना मी लगेच डाळ घालते आता.
बर भाऊ बंद झाले, पण तुझ्या काय मैत्रिणी वगैरे
हा माय मैत्रीण त्या दोघी जणी येतील.
आणि तो भावाला
हा त्यांना बोलायचं मग.
मग तू फोन करून दे तो भावाला त्यांना.
मा भाऊ भाऊजाई मा म्हातारा तेवढे येतील.
हा मग स्वयंपाकाला बोलून घे.
हा स्वयंपाकाला येतील ना ते, त्यांना अहो त्यांना सांगितल्यावर लय आनंद होईल त्यांना.
चल मग.
मग त्यांना अजून माहिती नाही म्हणून.